सुनंदा सोनू शिरगावकर. ओके, ठीक आहे, या त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या जाऊ द्या. शाळेमध्ये असताना कधी समोर येऊन असं बोललं नसेलच, पण आता एवढ्या वर्षानंतर आपण समोर बोलतो तरी एक धाकधूक असेलच, तरी पण काही घाबरू नका, आपलीच मित्रमंडळी आहे, त्यामुळे बिनधास्तपणे बोलायचं आहे. ठीक आहे.
माझं नाव सुनंदा सोनू शिरगावकर. माझे सर्व आठवी पासून सर्व दहावी पर्यंत सर्व विद्यार्थी मैत्रिणी एकत्र आम्ही होतो. मला दोन मुली आहे. एक कामाला भा म्हापशाला जाते, एक घरी आहे. कारण मुंबईला होती ती, भीतीच्या कारणाने ती इकडे नाही. आणि सर्व मित्रमंडळींनी सर्व मला मुलांना मदत केल्याबद्दल मी त्यांची आभारी आहे.
अरे वा, खूप सुंदर आपल्या मनातल्या भावना मॅडमनी व्यक्त केलेल्या आहेत. धन्यवाद मॅडम.